बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद ते नांदुरा या मार्गावर आज सकाळपासून विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्यानं संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केलं अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली जळगाव जामोत ते नांदुरा रोडवरील एरळी जुन्या पुलावरून एस टी महामंडळाच्या बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहेत त्यामुळे मानेगाव व एरळीमधील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवलं जातं यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झालाय त्यामुळे मानेगाव व एरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या सर्व बसेस थांबवल्या घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापनाला मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला यावर चर्चा अंती सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवल्या जातील असे आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले जळगाव जामोद ते नांदोरा या येरडीचा पूल लागतो त्या येरडीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गाड गाड साचला होता त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथन मार्ग वळवला होता आता गावकऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाळ पीडब्ल्यू डीन जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथं त्या मार्गे गाडी आपल्या जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळू आज एरडी या ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात एरडी पुलाव नवीन पुलावरून जे विद्यार्थ्यांची गैरसोय होते विद्यार्थी रात्री आठ वाजता इथून दीड किलोमीटर फाटा आहे इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते मुली जातात तर येत्या कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण वाढत आहेत तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब सर आपलं नाव काय डेपो मॅनेजर साहेब पवन टाले डेप्यू मॅनेजर साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय पण जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची लहान लहान मुलांची वसंत बसा इथं थांबू नका इथं थांबत नाही घरी जा विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर इथून जे दीड किलोमीटर चालत जर जंगलानं कर येतो कदा जी, जी पुण्या का मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील मी एकटी जाचू काही असू दे का नाही माझा गाव इथून तीन किलोमीटर दूर आहे आणि आम्ही ने म्हटलं की तिथे सोडून द्या किती कंडक्टर म्हणतात की इथे उतरल्या शिंदे उतरायला जडगाव चला आम्ही करा का Ponis nasi, ambil jawab berai tu tito.